त्या लाडक्या बहिणींचे पैसे आमच्याकडनं वसूल करतात का काय?
कसं असतं हे सरकार, कसं एवढं मोठं गाजर दाखवतं आणि देताना एवढं सगळं देतं. मुंबई, नवी मुंबईत पण एवढा टॅक्स नाहीये, तिथं सुद्धा आम्ही टॅक्स पावत्या आणलेले आहेत.
मी सीबीडी बेलापूरमध्ये राहिलाय. दर महिना आम्हाला एकशे पंच्याहत्तर रुपये टॅक्स येतो. आज इथे आम्ही एका साडेचार हजार इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतलेलं, त्याच्यामध्ये आम्ही जर भाडे करून ठेवलं, त्याच्यामध्ये पाच पट आली आहे.
सुनावणीला त्यांना पण बोलवा, आम्ही त्यांना जाब विचारू. काय सुविधा दिल्या तुम्ही आम्हाला?
मध्ये कलम लावला होता ना, त्या कलममध्ये खंड ब मध्ये जो काही तरतुदी असतात त्यानुसार ही ही जी नगरपंचायत आहे ही कर वाढीस पात्र नाही आहे. तरी सुद्धा कलेक्टर साहेबांनी ऐकलं नाहीये. टाउन प्लॅनिंगनी सुद्धा हा विचार करावा.
सुनावणी रद्द केली.
आणि एकावर एकच दिवस द्या, काय व्यवहाराचा का आम्हाला घरपट्टी वगैरे पण घरपट्टी बरोबर ते बाकीच्या सोयी पाहिजे की नको? काय पाण्याची अवस्था आहे? पाण्याची काय अवस्था आहे? पाण्याची अवस्था काय?
एक वर्ष
तीन वर्ष झाली पितात आणि आपल्याला पाणी
आम्हाला पाणी काय मॅडम, बघा, जनतेला पाणी आता तुम्हाला पाणी आणलं की सगळ्यांची समस्या तीच आहे. पाण्याचा आता मला सांगा, साडेतीन वर्ष झाली नगरपंचायत टॅक्स वाढवता, सुविधा काय दिल्या? स्था- जे स्थानिक नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो किंवा तुम्ही गव्हर्नमेंट, काय सुविधा आहे? टॅक्स वाढवता कुठल्या आधारे? ज्यावेळी तुम्ही सुविधा देशील त्यावेळी टॅक्स भरायला तयार होतो. तुम्हाला कुठल्या आधारे?
पण वाढवलं किती वाढवलं?
दहा टक्के, पाच टक्के कसं काय? पहिलं मागायला पाहिजे.
अरे हे आता कॅन्सल करा, तुमचे वाढ
आपला मॅडमचा निर्णय घेऊन द्या आपल्याला कसं काय करणार. ते पण व्यक्त करा, सरकारकडे कळवा, आम्हाला तुमच्या ऑफिस नाही आहे.
एकोणतीसला मी तीन हजार भरतो ना, तुम्ही बारा हजार भरला एकोणतीसला.
मी काय म्हणतो, हो, त्या लाडक्या बहिणींचे पैसे आमच्याकडनं वसूल करतात का काय? बघा हो.
तुम्हाला वाढ करायची
अहो पण ते कसं असतं हे सरकार, कसं एवढं मोठं गाजर दाखवतं आणि देताना एवढं सगळं देतं.
असं असं गरीबाला करू नको. ठीक आहे, आमच्याकडे काय
अहो, मुंबई, नवी मुंबईत पण एवढा टॅक्स नाहीये, तिथं सुद्धा आम्ही टॅक्स पावत्या आणलेले आहेत.
म्हणलं ना आमच्या तुम्ही नगरपंचायतचे पण आणले पेनला नाही आपल्या.
सुद्धा वाढ नाही एवढी.
सर, मी सीबीडी बेलापूरमध्ये राहिलाय. दर महिना आम्हाला एकशे पंच्याहत्तर रुपये टॅक्स येतो दर महिना. टोटल तुम्ही ॲव्हरेज केलं तर दोन हजार रुपये येतो. ते सुद्धा सीबीडी बेलापूर सारखं महानगरपालिकेच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये. आज इथे आम्ही एका साडेचार हजार इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतलेलं, त्याच्यामध्ये आम्ही जर भाडे करून ठेवलं, त्याच्यामध्ये पाच पट आली आहे. पाच पट.
पाच पट नाही, शंभर टक्के
हा, त्याच्यामध्ये म्हणजे आम्ही म्हणजे भाडेकरू ठेवलं, इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतलं, याचा अर्थ चुकीचा आहे का?
हेच समजा
शरद भाऊ, बरोबर ना? भाग्यश्री प्लाझामध्ये.
ते म्हणणे सांगता की तुम्ही भाडेकरूला पाच पट कशाला लावला, तुम्ही तसं म्हणणं द्या ना तुम्ही समोर.
म्हणजे आता आम्ही मुंबईत ठेवतो.
म्हणून तर आपण सुनावणी लावतो ना.
अरे पण तुम्ही असं इंडिव्हिज्युअल
साहेब
हा, बरोबर आहे ना,
घेतलंय तर बघा ना.
ऐका हो काका, थांबा. यांचं म्हणणं, तुम्ही तुमचं म्हणणं मांडा. ऐका साहेब, तुम्ही म्हणता तुमचं.
हा हा, छोटी छोटी आहे ना, नगरपंचायत आहे ना.
दिलं काय आम्हाला? दिलं काय? दिलं काय आम्हाला?
पाच वर्ष पण नाही झाली.
त्यांनी ठराव घेतला ना, विरोध केला तो कलेक्टर साहेबांनी तिकडे फेटाळला तो विषय साहेब.
मग सुनावणीला त्यांना पण बोलवा, आम्ही त्यांना जाब विचारू नगरसेवकांना सगळ्यांना काय सुविधा दिला तुम्ही आम्हाला?
अहो कलेक्टर साहेब,
हा.
हा, बरोबर.
आम्ही मॅडम बघा, आता रोहाची चौकशी केली, आता रोहामध्ये आमचं काही आहे, रोहामध्ये पण एवढं आता हे बघा नगराध्यक्ष आले, बोला मॅडम काय असेल ते
कलेक्टर साहेब ऐकत नाही असं सांगतो.
बघूया.
जीबी मध्ये तुम्ही निर्णय घेऊ शकता असं साहेबांचं म्हणणं आहे.
खूप वाढ झाली असं लोकांचं म्हणणं आहे.
तुम्ही समोर बोला.
तर तुम्ही लोकांचे आता तुम्ही आता
प्रतिनिधी
प्रतिनिधी आहात, त्याच्यावर तुम्ही स्वतः तुमची बॉडी आणि तुम्ही बसून सगळा विचार करा आणि त्याच्यानुसार
आता सर तुम्हाला सगळ्यांचा पण विचार एक ऐका ना, एक मिनिट, माझं भूमिका नाही का?
साहेब आमचा विषय इथे आता
लोकांचा तीव्र विरोध.
ऐका ना, ह्या माणसाने खूप चांगला अभ्यास करून त्या विषयात मांडणी केली होती. आम्हाला यांनी मार्गदर्शन केलं. हे सगळीच मंडळी, आप्पा असतील, हे सगळीच मंडळी जी या विषयावर वर्क करतात. आम्ही जीबीला एका ठराव घेतला की ही सदरची हे काय त्याला करवाढ रद्द करण्यात यावी.
रद्द नाही
हा बा, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता म्हणूनच
रद्द नाही
रद्द
समजून घेतोय. ऐका ना, काय झालं ते तुम्हाला
होऊ शकत नाही.
कमी कमी कमी
सांगतो. हा, रद्द करण्यात यावी. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन सांगितले की कुठलीही मूलभूत सुविधा म्हणजे साधं चांगलं पाणी स्वच्छ नगरपंचायतच्या माध्यमातून लोकांना मिळत नाही. स्वच्छतेची खूप अडचण आहे, सगळ्या अडचणी आहेत, सगळ्या मूलभूत सुविधांना हॅम्पर आहे नगरपंचायत. म्हणजे आता आम्ही प्रतिनिधी असलो तरी जे खरं आहे ते मांडायला लागेल. प्रशासनाचे हात बांधले कारण येणारा निधी त्या पद्धतीने येत नाही. तर आता आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही एक आम्हाला जरा मार्गदर्शन करा, कारण तुम्ही टीपीचे अधिकारी आहात. आम्ही एक केलेला ठराव जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केला, केस लावला, ऐकलं पण नाही. मी बोललो जावळे साहेब एक मिनिट ऐका, मला सांगूच नका, म्हणजे काय शासनाच्या विरोधात नाही. बघा तुम्ही शासकीय कर्मचारी आहात, तुम्हाला धोरण शासनाचं पाळायचंय, आम्ही आहोत लोकांचे वकील, आम्हाला लोकांचीच बाजू वाटेल. तर तुम्ही आम्हाला हे करा, आम्ही ह्या जीबीला परत वेळ जीबी लावून घ्या आणि जीबी मध्ये लगेच एक फॉरवर्ड आपला देऊ.
तुम्ही डायरेक्ट रद्द करता येणार नाही, कमी करता येईल.
हा, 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 हा हा हा
ठीक आहे, तर आपण काय डायरेक्ट कर रद्द करा म्हणतो ना, ते कमी करू म्हणजे प्रस्ताव घ्या.
हो अरे भाई, अरे आता साहेबांचं म्हणणं आलं
हा तर माझं काय म्हणणं आहे,
रद्द करता
की रद्द करण्यापेक्षा दहा टक्के मध्ये निर्णय घेऊन फरक करून का नाही करू
वीस टक्के करा असं
आता हे बघ ना काय, आणि अजून एक गोष्ट अशी
शकता?
हे बघा कसं आहे माहिती आहे का,
झालेली आहे.
सुविधा पुरवठा
नगरपंचायतचा बरोबर आहे, ग्रामपंचायत असताना शंभर रुपये जर मिळत असेल टॅक्स, तर आता तुम्ही ठरवा की बाबा आपल्याला आता विकास कामं करायचे, सगळे विकास करायचे, तर किती पैसे लागतील?
आप्पा काय
नाही, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे. म्हणजे आता माझ्या घरामध्ये, आपल्या घरामध्ये रोज आपण घर चालवण्यासाठी शंभर रुपये लागतात, चार पाहुणे माझ्याकडे येणार, त्याचं आपण नियोजन करतो कुठले पाहुणे काय, त्याच्यावर आपण
बरोबर बरोबर.
ऐका ठीक आहे, हो ऐका ना,
नियोजन करतो, दोनशे सव्वाशे रुपये लागले.
मला सांगा साहेब, आजचा विषय तुम्ही बरोबर सांगता ना, जीबी निर्णय घेऊ शकता, दहा टक्के वाढू शकता, वीस टक्के.
आजची हो हो
मग ह्या नोटीस काढली आहे नगर परिषदमध्ये दोनशे दोनशे शंभर शंभर टक्के वाढ करून हा कुठला पर्याय केला?
त्यांनी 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 ठराव पाठवलाय.
स्थानिक विकास काय, नागरिक सुविधा काय, ह्यानुसार उद्या जीबी
ऐका ना, हो
परंतु तेव्हा जीबीचं परवानगी नव्हती घेतलेली का? तुम्ही का डायरेक्ट नोटीस पाठवली?
तुम्ही दिलेलीच आहे, जीबीनेच ठराव दिलेला आहे.
अरे
ऐका, आणि काय झालंय एक गडबड
मला आता जीबीला सांगितलं,
बरं एक मिनिट, तुम्ही तुम्ही दोघे आलात, तुम्ही दोघे आलात म्हणून सांगतोय.
त्यांना ऐका ना, ते निर्णय ऐका.
माझ्या घरी ठेकेदार आला, खाजगी ठेकेदार, माझ्या घरापर्यंत मापं घेतो. तुम्ही अधिकार दिला हो?
खाजगी ठेकेदाराला वगैरे पाठवण्याच्या साहेब पाठवण्याच्या अगोदर दौंडी वगैरे द्या.
कुणी दिला मापे त्याला अधिकार? माझ्या घरी आले, मला वाटलं सरकारी आहे, मला वाटलं सरकारी अधिकारी आहे.
अहो, आमच्या इकडे नेमकी भाडेकरू होती, एकटी होती, एकटी, तिला जाऊन आला, तिला जाऊन तुम्ही परवानगी घेतली.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट, हो एक मिनिट. माझ्या घरी आला, मला वाटलं साप नगरपंचायतचा आहे.
I card घालून केले होते.
माझ्या घरी जाऊन माप घेतो. माझी मिसेस एकटी होती, उद्या माझ्या घरी चोरी.
विषय अजून असा आहे, आमचा एक आक्षेप आहे नागरिकांचा आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांचा पण, की तुमचं जे झोनिंग झालंय ना ते चुकीचं झालंय. वरचा देऊळवाडा ते बेगराळी हा सगळा डोंगराला लागून असलेला भाग आहे, जिथे कधी कधी आपा बरोबर ना माती कोसळते, लँडस्लाईड होतात. हा, आणि तिथं कुठलाही ऍक्सेस नाही, म्हणजे गाडी पण जेमतेम मोटरसायकल या.
अच्छा, म्हणजे झोनिंग बद्दलही तुमचं
हा झोनिंग बद्दल हे आमचं म्हणणं आहे. आप्पा हा सगळा खेळ झोनिंगचा आहे.
बरोबर
हा ऐका ना, काय
बरोबर
नाही आप्पा काय झालंय, अहो वरच्या देऊळवाड्यापासून बेगराळीपर्यंत कुठे मोटरसायकल तरी जाते काय, तिथे त्यांनी झोन धरलाय.
ठीक आहे, ऐका ना, तुम्ही झोनिंग करा ना, झोनिंग करून द्या.
चर्चा करतो, हे करा
हा ऐका ना, आम्ही तेच बोलत होतो पहिल्या दिवसापासून तुमच्या कोण ऐका ना, तुमची जी यंत्रणा आता शिवताई नाहीये, त्यांचं काय आता मी नाव नाही घेऊ, पण आम्ही त्यांना तेच सांगत होतो की पाली ही विकसनशील पण नाहीये, पाली मागास आहे आमची.
बघा.
अहो चौऱ्याहत्तरची योजना आहे ना, त्याच्यात येणाऱ्या गढूळ पाणी पितायत लोक.
हे सगळ्या मिटिंग घ्या आणि शांत करून बसवा. इथं कुठे उपयोग नाही.
एक मिनिट, आपण मागे जो ज्याचा मुद्दा काढला होता, यांनी जी नोटीस पाठवली होती त्यामध्ये जो कलम लावला होता ना, त्या कलमाने खंड ब मध्ये जो काही तरतुदी असतात त्यानुसार ही ही जी नगरपंचायत आहे ही कर वाढीस पात्र नाही आहे. तरी सुद्धा कलेक्टर साहेबांनी ऐकलं नाहीये. टाउन प्लॅनिंगने सुद्धा हा विचार करावा.
तो काय ऐकलं नाही माहिती काय, त्यांचं म्हणणं काय नाही ऐकलं तर
जो काही
बरोबर नाही आप्पा, ते काय नाही ऐकलं तुम्ही बरोबर बोलताय.
आपण करू, आपण दहा टक्के वीस टक्के करू.
आपण रद्द करायची आहे म्हणजे तेव्हा काय होतं,
हा रद्द करा.
होऊ शकत नाही.
ऐक ना, तेव्हा कपिल, अरे नाही नाही, तुझ्या ऍक्ट प्रमाणेच
ऍक्ट सांगतो ना, ऍक्ट सांगतो, ऍक्ट सांगतो.
तो रद्द करणार,
आम्ही त्या सत्य गोष्ट आहे, तुझे काही आम्हाला मार्गदर्शन केलं सगळ्यांना त्याच पद्धतीनं आम्ही तो रद्द केला.
रद्द करणार नाही.
पण कलेक्टर तेच म्हटले की रद्द करण्याचा अधिकार तुम्हाला नाही, तुम्हाला काय म्हणायचं आहे ना कमी जास्त ते बोला.
हा, ते कमी जास्त कमी जास्त कमी जास्त
आणि ऐका अहो आप्पा, एक निर्णय आपण असा घेऊ, सगळे आहोत म्हणून सांगतो, उद्या पुन्हा विषय जिल्हाधिकाऱ्यांकडे दालनात काढा, वेळ पडली तर आपण सगळे, आपण वेळ पडली तर जिल्हाधिकारी समजा परत फेटाळलं तर आयुक्ताकडे अपील आहे माझ्याकडे.
हो जाऊ ना.
अपील कोणाकडे? आयुक्ताकडे का मंत्र्याकडे?
आता रद्द नाही करायचा, परत लक्षात घ्या.
नाही थांबा ना
स्टाफ तुमचा वरिष्ठ स्टाफ आणि प्रत्येक वार्डमध्ये दोन दोन चार चार लोक बोलवा, त्यांचे म्हणणं मांडता येईल मिटिंगला, बरोबर ना?
दोन दोन चार बरोबर बरोबर बरोबर.
अशी एक मिटिंग लावा, अशी एक मिटिंग लावा.
एक सगळ्या म्हणजे होईल ती चर्चा होईल.
ताई, एक काय करू ऐका ना, या विषयात काम करणारे हक्कदार सहाशे सातशे असतील, हा, पण कसं आहे या विषयामध्ये काम करणारी काही प्रमुख माणसं आहेत.
आम सभा घेणार
क्रमांक एक कपिल, दोन नंबर आप्पा, शरद भाऊ, म्हणजे हे कायद्याच्या तरतुदीचा अभ्यास करून आपल्याशी बोलताय. तुम्ही आले सुनावणीला हे असं ही तिन्ही माणसं बोलत नाहीये, तर अशी एक प्रमुख दहा बारा माणसं तरी, म्हणजे समजा तीन नंबर मधला आप्पा आले, चौदा नंबर मधला हा येईल,
वा
बरोबर बरोबर.
शरद भाऊ कुठला तरी एका नाही
अरे भाई, प्रत्येक वार्डमध्ये बोला, कोणा भेदभाव नका करू,
नाही नाही,
अरे
कोणा दोन दोन चार चार लोक बोलवा, दोन दोन चार चार बोलवा,
प्रत्येक वार्डमध्ये
ऐक ना,
बरोबर.
सोनलताई,
काय समजेल.
रविदा, सोनलताई, जीबी मध्ये या विषयावर चर्चा झाली आणि आपण काय झालं ते तुम्हाला सांगतो आम्ही सगळ्यांना. जीबी मध्ये या विषयावर परत चर्चा झाली, मागची जीबी लागली तेव्हा त्याच्यामध्ये चर्चा अशी झाली की काही यांनी जे आहे भाडे मूल्य, यांना बोललो ही पाली म्हणजे मुंबई नाही, म्हणजे आप्पांचा ब्लॉक खाली आहे ना, आई पण पाहिजे.
नाही,
काही त्यांनी आप्पा काय बोलतात डिपॉझिट पण देऊ नको, जा राहायला काय तीन नको दोन हजार दे. ऐका, म्हणजे परिस्थिती अशी आहे, हे मी उदाहरण देऊन का तुम्हाला सांगतो, म्हणजे त्यांचा एखादा ब्लॉक खाली आहे ना ताई, तर भाडे मूल्यावर आधारित घरपट्टी आपल्याला इथे लावता येणार नाही.
हो सांगतो सांगतो.
आम्ही जीबी मध्ये तो ठराव करतो, मागच्या वेळेला केलाय, हा
बरोबर आहे, बरोबर.
जीवित करा.
हा जिमीत
जीबीत केला आम्ही ठराव, मागच्या जीबीला ठराव केला आप्पा.
आणि ऐका ना, सिंपल सिंपल आमच्या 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 सोसायटीमध्ये सुद्धा निर्णय केलेला, वॉचमॅन एक आहे, वॉचमॅन एक आहे, तो भाडेकरूला सुद्धा संरक्षण देणार आहे, मालकाला सुद्धा संरक्षण देणार आहे.
नाही नाही, आपण काय केलं माहिती काय, मागच्या जीबीत केला पण आपण रद्द केला बाकी म्हणजे कलेक्टर साहेब विरोधात काय माहिती काय, रद्द करून नाही कमी करू.
भाडेकरू सुद्धा पाणी पिणार आहे, मालक सुद्धा पाणी पिणार आहे, पार्किंग वाला भाडेकरू सुद्धा घेणार आहे, भाडेकरू सुद्धा देणार आहे. मग त्यावरती तो एक्स्ट्रा फॅसिलिटी काय घेतोय की ज्याला तुम्ही भाडं देताय? आम्ही सुद्धा इन्व्हेस्टमेंट म्हणून इथे घेतली की नाही.
एवढं करून जर ऐका.
शिवताई हो काय ठीक आहे, मोगली कर लावू नका आमचा.
पण हा हा आता जिजिया कर लावू नका, जिजिया कर लावू नका.
नाही जिया करतो ठीक आहे, मी वैयक्तिक माझं
ती रस्त्याला लागून ही त्यांची चूक आहे. अहो तिथली परिस्थिती बघितली पाहिजे ना काय ती.
झोनमध्ये वाट लागली.
शिवताई, हो शिवताई, शिवताई, तुम्ही एक लिहून द्या दोन गोष्टी माझ्याकडे आमच्याकडनं नगरपंचायतच्या प्रतिनिधींकडनं, की एक भाडे मूल्यावर आधारित कर प्रणाली पालित लागू करता येणार नाही. कारण मी काय तुम्हाला बोललो, तुम्ही राहायला आलात आणि आपणकडे ब्लॉक खाली येणार तर आपण विचारत पण नाही तू दोन हजार देतो का तीन हजार, बाबा जा राहा, हे ह्युमॅनिटीचा विषय आहे.
नाही, खरं आहे, खरं.
त्याच्याला भाडे मूल्य आधारित इथे काय लावू, इथे मुंबईच नाही ना.
भाडे करून न विचारात घेता मालक असे लावावं, मालक समजून लावा.
हा
अच्छा बरोबर आहे.
मी काय करा,
ऐका हो, काका, काका. म्हणजे आता नगराध्यक्ष होते, जशी तुम्ही ग्रामसभा व्हायची तशी तुम्ही
हे लावा प्रतिनिधी आम्हाला पण बोलवा, तुमच्या बरोबर डिस्कस करायला सर्व चर्चा.
ह्याच्याप्रमाणे घ्या ना, वाढवाई येऊ द्या ना, वाढवाई येऊ द्या ना. एका एक एका बारा नोटीस कशी आहे, बा- एक साडेबाराला, एक तीनला, एक चारला आहे. या काय नोटीस आहे का? आम्ही काय दिवसभर यासाठी थांबायचं काय?
तीन नोटीस आहेत.
हा, त्यासाठी थांबायचं आम्ही आमची कामं धंदे.
म्हणजे आता कोणी सह्या केल्या असतील तरी त्या गृहीत धरू नका.
नाही, नाही, आम्ही केलं नाही, आम्हीच केलं नाही. आमचं म्हणणं सगळं एकत्र.
पाली नगरपंचायतकडून आज बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी करवाढ संदर्भात सुनावणी लावली होती. या सुनावणीला आम्ही पूर्वीच विरोध केलेला आहे. या सुनावणी जी काही ऍक्ट खाली लावलेली आहे ती कलम एकशे सात कोट कलम एक खंड अ प्रमाणे पाली नगरपंचायत ही क दर्जाची असल्याने इथे कोणतीही करवाढ करण्यास ही नगरपंचायत पात्र नाहीये. तरी सुद्धा येथील टाउन प्लॅनिंगचे कर्मचारी, अधिकारी आणि नगरपंचायत यांच्या एकत्रितपणे ही करवाढ केलेली आहे. ही बे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. अशी करवाढ होऊ नये यासाठी आज आम्ही या सुनावणीला उपस्थित होतो. परंतु या पूर्ण पालिका नागरिकांचा या सुनावणीला विरोध आहे, कारण अशी सुनावणी ही पूर्णपणे सार्वजनिक असावी, एक एक पाच पाच जणांच्या ग्रुपमध्ये नसावी, तरी सार्वजनिक असावी. पण आमचं म्हणणं संबंधित कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी ऐकलेलं आहे आणि सुनावणी ही पूर्ण पुन्हा लावण्यात येईल आणि करवाढ जी आहे ती होणार असं त्यांचं म्हणणं आहे. जो काही ऍक्ट आहे नगरपंचायत, महाराष्ट्र नगरपंचायत परिषदा, त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की कर वाढ करण्यास ही नगरपंचायत पात्र नाही, तरी सुद्धा हे करवाढ करणार आहेत. तर आम्ही इथे निषेध करतो. वास्तविक करवाढ आहे, पण त्या करवाढीसाठी आपली नगरपंचायत खरंच पात्र आहे का? इथे कोणत्याही प्रकारचा विकास नाहीये, रस्ते अरुंद आहे, अतिक्रमण आहे, फिल्टर पाणी योजना नाहीये, उद्यानं नाही आहेत. या अशा प्रकारच्या असुविधांनी ह्या पाली शहराला ग्रासलेलं आहे. खूप गैरसोय, दुरावस्था या पाली शहरामध्ये आहे. तर अशा परिस्थितीत कोणतीही करवाढ केली जाऊ नये ही माझी शासनाला नम्र विनंती.